नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमदादा निंबाळकर, माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील, डॉक्टर तानाजी सावंत, शिंदे गटाचे आमदार व आरोग्यमंत्री यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यामुळे संताप झालेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी जाहीर निषेध केला. ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते शिवाजी चौक वाशी येथे उपस्थित अनिल नाना गवारे, वाशी शहर प्रमुख, उपशहर प्रमुख अरुण नलवडे, तात्या गायकवाड, उपतालुका प्रमुख संघटक तात्या बहेर, उपतालुका प्रमुख लक्ष्मण गादेकर, उपतालुका प्रमुख समाधान उघडे, बालाजी कुरुंद, दत्ता चौधरी, महेश घरात, श्रीधर चेडे, पिंटू गवारे, मनोज भैया चेडे, आसरुबा राऊत, सतीश कवडे, सचिन उंदरे, विशाल अंडागळे असे कट्टर समर्थकांनी वाशी येथील शिवाजी चौकात शिंदे गटाचे आमदार आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा जाहीर निषेध केला. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, धाराशिव.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तात्या, आजचा जो तुम्ही निषेध केलेला आहे ते काय संदर्भ काय त्याचा?
काल मिरगावन येथे झालेल्या या तानाजी सावंतच्या गद्दार लबाड पालकमंत्र्यांनी जे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जे आरोप केले, अर्वाच्य भाषेत ओमदादा खासदार निंबाळकर यांच्यावर सुद्धा नाही तसल्या खालच्या भाषेत त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही आज त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जाहीर निषेधच नाही, पण भूमपरांडा वाशी तालुक्यातून त्याला हद्दपार केल्याशिवाय ही शिवसैनिक राहणार नाहीत. या तानाजी सावंतला ह्याच शिवसैनिकांनी आमच्या मतावर या तानाजी सावंतला वाशी तालुक्यात आणि परिसरात अक्षरशः बॅनर पोस्टर लावायला गाडी संघ एक माणूस येत होता. ह्या शिवसेनेमुळं, उद्धवसाहेब ठाकरेमुळं ह्याला यवतमाळची आमदारकी दिली आणि भूमपरांड्यातून विधानसभेची उमेदवारी उद्धव साहेबांनी दिली. आणि ज्या ह्या कुत्र्याला तानाजी सावंतला ज्याचं खाल्लं तिथं पायवरी करायची सवय आहे आणि ह्याला आम्ही हे भूमपरांडा वाशी तालुक्यातील सर्व मतदार शिवसैनिक सर्व यांना दाखवून देणार आहेत. यापुढं उद्धव साहेबावर नाही त्या भाषेत बोलला, मान्य खासदार साहेबाबरोबर बोलला, ह्याची लायकी काय? ह्याला धाराशिव जिल्ह्याने खासदार केलं, मंत्री केलं आणि ह्यो नालायक कुत्रा ह्यो तानाजी सावंत उद्धव साहेबावर जर असं बोलत असेल तर यापुढं ह्याला मतदारसंघात सुद्धा फिरू देणार नाहीत. शिवसैनिकांनी इडा उचलून ह्याला पाडण्यासाठी तिथून पुढे चंग बांधणार आहेत. जय भवानी, जय या तानाजी सावंतचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज या तानाजी सावंत यांच्या निषेधासाठी वाशी तालुक्याचे शहर प्रमुख उद्धव साहेब गटाचे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. सर, काय कशामुळे नेमकं इतका राग तुमच्या मनामध्ये आलेला आहे?
तानाजी सावंतला ज्या लोकांनी बनवलं, ज्या पक्षांनी त्याला साधून त्याच्या गावात ग्रामपंचायत सदस्य होता आलं नाही, त्या माणसाला शिवसेनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि परांड्याचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी ही भूम परांडा वाशी मतदारसंघात आणलं. त्याच माणसाला आज हार घालायला निघालेला हा गद्दार माणूस, याचा आम्ही सर्व वाशीच्या शिवसेनेच्यातर्फे निषेध करत आहोत. आणि इथून पुढे तू उभारून ये म्हणावा, इथं तिकीट घेऊन दाखवा आणि आल्यानंतर तू कसा येतो? 1,33,000नी आलता नाही, त्याला 2,33,000नी पाडलं ह्या शिवसैनिकांनी. ही चंग बांधलेला ह्या वाशी शिवसैनिक शहरांनी. बस एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेध.
गद्दार खेकडा मंत्र्याचा जाहीर
पालकमंत्री तानाजी सावंतचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे तान्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. तान्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. तान्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध. तानाजी सावंताचा जाहीर निषेध. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध. तानाजी सावंताचा जाहीर निषेध. अरे जय भवानी, जय शिवाजी. अरे जय भवानी, जय शिवाजी. अरे उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या गद्दार ठाकरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या गद्दार ठाकरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या गद्दार तानाजी सावंताचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे या गद्दार तानाजी सावंताचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज तुम्हाला
जाहीर निषेध, जाहीर निषेध. नीट काढा, दिसलं पाहिजे.